आता यांच्यावर कारवाई करा. यांनी ठेवलं ना यांना परत, परत यांच्यावर कारवाई करा. तुम्ही त्या चुका परत याच ठिकाणी करताय. दोषी आढळले नसते गोष्ट वेगळी आहे, दोषी असताना परत ह्या जागेवर तुम्ही ठेवताय, यांच्यावरच कारवाई करा.
स्वारगेट प्रकरण आज पुन्हा एकदा चर्चेत येणार आहे, कारण यावेळेस प्रताप सरनाईक मंत्री, परिवहन मंत्री आहेत, त्यांनी स्वारगेट आगाराला भेट दिली. भेट दिल्यानंतर अक्षरशः खैरातींचा पाऊस पडला, तक्रारींचा पाऊस पडला. कर्मचाऱ्यांनी धारिष्ट येऊन पुढे येऊन आपल्याच वरिष्ठ कर्मचाऱ्यांची जी आहे ती लेखी तक्रार केली. एवढंच नाही तर त्यांना सबब पुरावा देखील दाखविला. जी महिला कर्मचारी यावेळेस कामाला येते त्यावेळेस तिथं झोपा काढते, तिचा व्हिडिओ देखील दिला. त्या महिलेने वारंवार तक्रार केली आपल्या सिनियर ऑफिसरकडे. त्यावेळेस तिला सांगितलं की तुम्ही आम्हाला पुरावा द्या. सहा महिने पुरावा देऊन देखील कारवाई नाही झाली. आज प्रताप सरनाईक जे मंत्री आहेत या खात्याचे ते या ठिकाणी आले आणि या कनिष्ठ कर्मचारी महिलेने आपल्या वरिष्ठ कर्मचारी जी आहे दखल घेतलेली आहे, तक्रार केलेली आहे तिच्याकडे आणि तात्काळ परिवहन मंत्र्याच्यावर ॲक्शन घेऊन त्या महिला वरिष्ठ महिलेला जो आहे त्याचं उत्तर देखील लेखी स्वरूपात मागवलेले आहे आणि तिचे बदलीचे देखील आदेश दिलेले आहेत.
आता त्यावेळेस किती लोकांना आपण सस्पेंड केलं?
आम्ही चार लोक सस्पेंड होतो.
हा, चार लोक तुम्ही पण परत तुम्ही कसे आले?
बाकी
यावर ते सस्पेंड होते ना मग?
तर त्यांची चौकशी पूर्ण झाली.
हा, मी माहिती घेतली, depot manager, senior depot manager आणि ज्युनियर डेपो मॅनेजर दोघंही सस्पेंड होते. मग सस्पेंड केल्यानंतर परत हीच जागा त्यांना द्यायला काय गरज होती मला सांगा? दुसऱ्या काय जागा नाही राज्यामध्ये कुठे? आणि दोषी आढळलेले आहेत, ते आढळलेत ना, त्यांची विभागीय चौकशी चालू आहे, मग परत त्यांना तुम्ही इकडे ठेवता? आम्हाला सभागृहामध्ये आम्ही उत्तरं देतो की निलंबित करण्यात आलेलं आहे आणि त्यांची चौकशी चालू आहे. आता चौकशीमध्ये ते दोषी आढळले, दोषी आढळलेले असताना सुद्धा तीन महिन्यानंतर तुम्ही परत इकडे ठेवता.
मे महिन्यामध्ये, मार्चमध्ये ते निलंबित होते. मे महिन्यानंतर मे महिना सीझन सुरू झाला होता आपला आणि हे ज्युनियर डी एम एटीएस तिघही निलंबित होते.
माणसं नाहीये आपल्याकडे, दुसरीकडे तीस माणसं पाहिजे. ती तुम्हाला चेन परत कायम ठेवायची आहे. दोन जण या ठिकाणावर निलंबित करण्यात आले होते. आम्ही सभागृहात उत्तरं दिली, आम्ही प्रेसला उत्तरं दिली. ती दिल्यानंतर निलंबित असलेली माणसं त्यांच्यावर दोषी आढळले असल्याचा सुद्धा चौकशी अहवाल आहे आणि तो अहवाल असताना सुद्धा परत तुम्ही त्यांना तिकडेच ठेवता. काय अपेक्षा करणार त्यांच्याकडनं? आता यांचा मनोरगड कुठे? आता यांच्यावर कारवाई करा. यांनी ठेवलं ना यांना परत, मग परत यांच्यावर कारवाई करा. म्हणजे तुम्ही सभागृहामध्ये जी उत्तरं आम्ही देतो, लोकांना आम्ही सामोरं जातो, तुम्ही त्या चुका परत याच ठिकाणी करताय. दोषी आढळले नसते गोष्ट वेगळी आहे, दोषी असताना परत ह्या जागेवर तुम्ही ठेवताय, यांच्यावरच कारवाई करा.
बघा, हे पल्लवी पाटील आगार व्यवस्थापक त्या पोरी कामगार कामावर यांना मॅडम मॅडम चार पाच पोरींना फिक्स ड्युट्या लावतात आणि इतरांनी तक्रारी केल्यास मग मला काय म्हटलं, मॅडम पुरावा द्या. मी पुरावा म्हणून त्या मुलीचा ह्या करते आणि ती पोरगी ऑन ड्युटी रेस्टरूमला झोपलेला व्हिडिओ बनवला तर मॅडमनं तिला सहकार्य करून पोलीस स्टेशन पर्यंत माझी सहकार्य हे करायला लावली.
ही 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 मुलगी कोण आहे?
ही ही ड्युटी ऑन ड्युटी आहे, ही तिला फिक्स ड्युटी असते चार बाराची ऑल रूट ऑल रूट सायकर म्हणून आहे एकवीस तीन नव्वद.
कोण आहे ती?
आणि ही रेस्टरूमला झोपलेली आहे ऑन ड्युटी आणि ही बाहेरची गर्दी बघा, सेम एका वेळेचा व्हिडिओ बघ, एवढी गर्दी असताना आणि यांनी हे तो पुरावा पोलीस स्टेशनला माझी कंप्लेंट करायला लावली.
आणि झोपलेली कुठे आहे? काय हो, त्या मला याचं उत्तर थांबा जरा हो. कोणाचं आहे?
ऑन ड्युटी आहे सर, मी वेळ दाखवते, तिच्या ड्युटी चार्ट दाखवते तुम्हाला, प्रूफ देते.
त्यांचे सर फिक्स ड्युटी असतात.
ऑन ड्युटी आहे सर, हे बघा शर्ट घातलेलं आहे.
याच्यावर तीस पानाचा अहवाल साहेब तयार केला, ह्या डेपोमध्ये काय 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 चालतं काय काय नाही.
अवैध धंदे चालतात तिथं सर, त्यांना बॉयफ्रेंड भेटायला येतात.
आणि एवढं एवढं बेकार अवस्था आहे या ठिकाणी.
मी हे सगळं समोर सांगून सुद्धा मॅडमनी लक्षात नाही घेतलं तर आता लेखी दिलेलं आहे.
हो, येस. किती सीसीटीव्ही
अवैध धंदे
महामंडळाची पूर्ण प्रतिमा
चालू आहेत सर विचारा.
चालतात महामंडळ सर.
पूर्णपणे खराब सुरू आहे आणि एस टी महामंडळाच्या ज्या रेस्टरूम आहेत त्या ठिकाणी सुद्धा पूर्णपणे दारू पिणारे लोक येतात, तिथं बसतात.
आणि माझ्यावर आकाशापोटी कार्यवाही करत आहे ह्या. अक्षरशः मला सर मिस्टर नाही, मी यांना मॅडमला सांगितलेलं आहे, मला मिस्टर नाही सर.
एकेकाने बोला, मी सगळ्यांचं ऐकतो.
मी यांना वारंवार सूचना दिल्या, मला मणक्याचा त्रास आहे तरी मला या त्रासाच्या ड्युट्या लावतात आणि तक्रार केली म्हणून तुमच्यावर सस्पेंड करा आणि बदली करणार अशी माझ्यावर हे केली यांनी, धमकी दिली मला.
पूर्णपणे अहवाल तयार केलेला आहे. डेपोमध्ये काय काय चालतं काय काय नाही, किती लोकांच्या फिक्स ड्युटी आहेत, महामंडळाचं किती नुकसान आहे.
तुम्हाला बघू तीच ड्युटी करते ही पोरगी.
त्याच्यानंतर एस टी कॉलनीमध्ये बाहेरचे लोक येऊन दारू पित आहेत. सुरक्षा दक्षता अधिकाऱ्याला मी तक्रार दिलेली आहे. बाहेर लोक येऊन गांजा पितात, म्हणलं हे काय आमच्या कर्मचाऱ्याला मारामारी व्हायला लागली. आतमध्ये फोर व्हीलर लावतात बाहेरचे लोक येऊन, आतमध्ये टू व्हीलर लावतात. एस टी कॉलनीमधले सगळे परिवारचे ते सगळे घाबरून आहेत आणि सगळ्या लोकांना मी सांगितलेलं आहे, एखादा जर तिथे मुर्दा पडला तर पुन्हा महामंडळाचं इथं बदनामी होणार आहे. ही घटना घडली त्याच्यानंतर ती घटना घडली तर आमच्या डेपोचं पुन्हा बदनामी आहे.
बलात् बलात्कार प्रकरण घडलं ना सर, असं प्रकरण पुणे होण्याची शक्यता आहे.
हे सगळं सांगितलं मी साहेब.
तुमचं मी आता ऐकलं, मी बघतो तुमच्या प्रकरणाचं. हा, तुम्ही बोला.
हा विषय मी सुरक्षा आपल्या मुख्य सुरक्षा अधिकारी त्यांना सांगितलं, डीसी ऑफिसला सांगितलेलं आहे.
मला नका समजू मॅडम, थांबा, माझ्यावर लय अन्याय झाला.
परवा दिवशी त्यांनी येऊन बघितलं आणि हे मॅडमच्या विरोधात सगळं तयार केलेलं आहे. गेल्या कमीत कमी सात ते आठ महिलांनी स्वाक्षरी करून दिलं. तुम्ही ड्युटी का चेंज करत नाही? तर सगळ्या महिलांना त्रास, नुसत्या महिलांनाच नाही, महिला त्यांच्या हाताखाली काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना सुद्धा त्रास आहे. त्यांनी डायरेक्ट लिखित स्वरूपात दिलेला आहे तक्रार.
कोण आला पाहिजे आपल्या सिनियर कोण?
हा व्हिडिओ मी डीसी साहेबांना सुद्धा पाठवलेला आहे, त्यांनी कुठलीही कार्यवाही केली नाही तिच्यावर.
या. तुम्ही काय मागे राहता? हा? चौकशी सगळी चालू आहे आणि तुम्ही लांब राहता. या हे निवेदन तुम्हाला मिळालं आहे, तो व्हिडिओ तुम्हाला मिळाला आहे आणि तुम्ही काय ते-
एका महि
महिला रेस्ट रूमचा व्हिडिओ त्याच्याकरता आपण एक सूचना काढली की काढू नका बुवा, कोणीच काढू नका. अशी सूचना.
मला द्या, तुम्ही डिटेल माहिती द्या जरा.
ऑन ड्युटी आहे, ऑन ड्युटी आहे.
बोला
बारा तारखेची ड्युटी चेक करा म्हणून. नाही म्हणलं. मी अर्चना वासनकर, स्वारगेट आगार येथे गेल्या सात वर्षापासून कार्यरत असून आगार व्यवस्थापक वाहक पदावर आगार व्यवस्थापक या फक्त चार पाच पोरींनाच फिक्स ड्युट्या लावायला सांगायचे, अलोकेशनना आदेश द्यायचे आणि इतरांच्या किरकोळ चुका असल्या त्यांना त्रास द्यायचे. बाकी मुलींचे बाकी महिलांचे लहान लहान मुलं असून त्यांनी प्रश्न मांडले असता सुद्धा त्यांची आगार व्यवस्थापकांनी काही दखल नाही घेतली आणि चार पाच पोरींना फिक्स ड्युट्या देऊन त्यांच्याकडून गे भेटवस्तू सलोख्याचे संबंध असल्यामुळे त्यांना सांभाळत होत्या. आणि मी एका महिलेचा ऑन ड्युटी व्हिडिओ बनवला आणि तो सगळ्या अधिकाऱ्यांना पाठवला. ऑन ड्युटी दाखवू का तुम्हाला व्हिडिओ?
नंतर पाठवा आम्हाला, तुम्ही सांगा आधी
हा, दाखवा दाखवा.
ती ऑन ड्युटी झोपलेला व्हिडिओ बनवला तर मॅडमनी तिच्या माझ्या विरोधात कार्यवाही व्हायची म्हणून पोलीस स्टेशनला तिला हेतू पुरस्पर तक्रार करायला लावली. हा गर्दीचा व्हिडिओ बघा, हा गर्दीचा व्हिडिओ, एवढी गर्दी होती बस स्टँडला.
कितीची किती वाजताची वेळ आहे?
आणि हा ही आहे नऊ वाजून आठ वाजून वीस मिनिटाची वेळ आहे आणि तिची ड्युटी होती चार ते बारा, रात्री चार ते बारापर्यंत. हा व्हिडिओ मी अधिक सर्व अधिकाऱ्यांना पाठवला आणि लेखी सुद्धा सांगितलेलं असून सुद्धा कोणत्याही अधिकाऱ्यांनी तिच्यावर कार्यवाही न करता.
तुम्ही तिला जिची ड्युटी होती तुम्ही तिला सांगितलं नाही की बाई तुझी ड्युटी आहे, लक्षात बस काम कर.
नाही नाही ह्या ह्या तक्रारी आगार व्यवस्थापक पल्लवी पाटील यांच्याकडे वारंवार केलेल्या होत्या, पण त्या काय म्हटल्या, तुम्ही लेखी पुरा म्हणजे पुरावा द्या, आम्ही कार्यवाही करतो. पण ह्या ह्या गोष्टीला आता सहा महिने होऊन गेले, कुठलीही कार्यवाही नाही. शेवटी आज मी लेखी दिलं आणि परिवहन मंत्र्याकडे लेखी, परिवहन मंत्री साहेबांकडे लेखी दिलं आणि त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे की त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही होईल म्हणून.
मग तुम्ही थेट परिवहन मंत्र्याला, मग आता सगळेच अधिकारी बदलले की इथले?
हा, दोनच अधिकारी बदलले इथले, जे बलात्कार प्रकरणात दोषी आढळून आलेले आहेत ते साहेबांनी सांगितलेलं आहे आपल्याला.
पाटील मॅडम वरती कारवाई
आणि या घरात ह्या घरात काही काही अवैध धंदे सुद्धा चालतात बलात्कार प्रकरणानंतर, आणि ह्या मॅडम त्या पोरींना पाठीशी घालतात.
बर.
अवैध धंदे म्हणजे वारंवार सांगितलेलं आहे मॅडमला की इथं मॅडम असा काही बलात्कारासारखा दुसरा प्रकार अजून घडू नये, स्वारगेट आगाराची आगाराची जनमानसात बदनामी होऊ नये यासाठी आळा घातला पाहिजे, हे वारंवार मॅडमला सांगितलं मी तोंडी.
पाटील मॅडम वरती काय कारवाई होईल असं?
की आता त्यांना समोर बोलले की आजच्या आज बदली करा.